आमदार शिवाजीराव पाटील यांच्या पुढाकारानं चंदगडच्या समस्या सोडवण्यासाठी आढावा बैठक. शिक्षण, आरोग्य, महसूल आणि वनविभाग धारेवर, अधिकाऱ्यांना तातडीनं कार्यवाहीचे निर्देश. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी ग्रामस्तरावर काम करण्याचे दिले स्पष्ट आदेश. चंदगड तालुक्यातील नागरिकांना शासनाच्या योजनांचा योग्य लाभ मिळावा यासाठी आमदार शिवाजीराव पाटील यांच्या पुढाकारानं शासकीय कार्यालय प्रमुखांची आढावा बैठक आयोजित करण्यात आली. यामध्ये शिक्षण, आरोग्य, महसूल आणि वनविभाग यांच्या संबंधी अनेक महत्त्वाचे प्रश्न उपस्थित करण्यात आले. बैठकीत जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी अधिकाऱ्यांना आदेश दिले की ग्रामसेवक, तलाठी आणि इतर शासकीय सेवकांचं कार्य गाव पातळीवर योग्य प्रकारे सुरू आहे का याची वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तपासणी करावी. त्यांनी अधिकाऱ्यांना प्रत्यक्ष गावात जाऊन परिस्थितीचा आढावा घेण्यास सांगितलं. शिक्षण विभागाच्या कार्यप्रणालीवर आमदार पाटील यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. धनगर वाड्यांमधील शिक्षण व्यवस्थेकडे गांभीर्यानं लक्ष द्यावं अशी सूचना त्यांनी केली. विद्यार्थ्यांच्या प्रगतीकडे विशेष लक्ष दिल्यास शंभर टक्के शिक्षक पदभरती शक्य होईल असं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं. आरोग्य विभागाची चाळीस टक्के पदं रिक्त असल्यामुळे सेवा देण्यात अडचणी येत असल्याचं डॉक्टर सोमजाळ यांनी सांगितलं. तालुक्यासाठी दोन नवीन आरोग्य केंद्रांची गरज असल्याचं नमूद करत या संदर्भात आराखडा तयार करण्याच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्या. तसंच शंभर खाटांचं रुग्णालय, अतिदक्षता विभाग सुरू करावा आणि शासकीय योजनांचा लाभ तालुक्यातील नागरिकांना द्यावा अशी मागणी आमदार पाटील यांनी केली. वीज समस्येच्या अनुषंगानं मागणीप्रमाणे वीज कनेक्शन द्यावं आणि घरांवरील विद्युत वाहिन्या सुरक्षित ठिकाणी हलवाव्यात अशी सूचना आमदार पाटील यांनी वीज वितरण अधिकाऱ्यांना केली. वनविभागाच्या परवानग्यामुळे नागरिकांना अडचणी येत असल्याचं निदर्शनास आणून वन विभागानं केवळ कायद्यावर बोट न ठेवता त्वरित निर्णय घ्यावेत आणि शेतकऱ्यांना सहकार्य करावं असे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले. वन्य प्राण्यांनी झालेल्या नुकसानीबाबत माहिती देताना जिल्हा उपवनसंरक्षक जी गुरुप्रसाद यांनी चंदगड तालुक्यासाठी आठ कोटी रुपयांची नुकसान भरपाई दिली गेल्याचं सांगितलं. या बैठकीला मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिक एन एस, उपवनसंरक्षक जी गुरुप्रसाद, प्रकल्प संचालिका देसाई, जिल्हा कार्यक्रम अधिकारी शिल्पा पाटील, तहसीलदार राजेश चव्हाण, नायब तहसीलदार हेमंत कामत, पोलीस निरीक्षक विश्वास पाटील, वनक्षेत्रपाल प्रशांत आवळे आणि इतर शासकीय अधिकारी उपस्थित होते. चंदगड तालुक्यातील आरोग्य, शिक्षण, महसूल आणि वन विभागातील समस्या तातडीनं सोडवण्यासाठी अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष मैदानावर उतरवून कार्यवाही करावी, अन्यथा नागरिकांच्या हितासाठी कठोर निर्णय घेतला जाईल असा स्पष्ट इशारा आमदार शिवाजीराव पाटील यांनी दिलाय.